महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून 191 पेण विधानसभा मतदारसंघात आज प्रचाराचा दौरा संपवत असताना ही आपल्या सर्वांसोबत हितगुज करण्यासाठी म्हणून आपण इथे भेटलेलो आहोत. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होतो आहे की आम्हाला गेल्या काही दिवसांमध्ये ज्या प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद या संपूर्ण मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेकडनं, मतदारांकडनं मिळालेला आहे आणि जो आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना इथे मिळाला त्याच्याबद्दल मी इथल्या सर्व मतदारांचा, जनमानसांचा आभारी आहे. आणि जो माझा प्रामाणिक प्रयत्न चालू आहे त्या प्रामाणिक प्रयत्नाला इथली जनता फार मोठ्या संख्येने इथे प्रतिसाद देताना पाहायला मिळते, त्यांचा आशीर्वाद देताना पाहायला मिळते. आणि येत्या 23 तारखेला आपल्याला पाहायला मिळेल की विजय हा जो आहे माझ्या प्रामाणिक प्रयत्नांचाच होणार आहे. सर्व मतदारसंघातील जनतेला, सर्वसामान्य मतदारांना हे सांगू इच्छितो की ह्या येत्या 5 वर्षामध्ये मी स्वतः आर्किटेक्ट म्हणून जे माझं विजन या संपूर्ण मतदारसंघासाठी जे मांडलेलं आहे त्या विजनमध्ये मी कालच स्पष्ट केलं की या संपूर्ण मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी माझा प्रयत्न असणार आहे. येत्या 6 महिन्यात मी या मतदारसंघात असलेली जी सर्वात मोठी समस्या आहे, खारेपाटा भागातली पाण्याची समस्या, हे मी सोडून दाखवणार आहे. त्याचबरोबरीने मी जो MIDC प्रकल्पाचा जो प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आहे, वडखळच्या इथली जी आजूबाजूची 11 गावं MIDCमध्ये बाधित झालेली आहेत आणि शासनाकडनं त्यांना ज्या प्रकारचा चुकीचा दर देण्यात आलेला आहे, तिथे 2013चा लँड ॲक्विजिशन ॲक्ट लागू असताना देखील आपण आपल्या शेतकऱ्यांचं शासनाद्वारे पिळवणूक केली जात आहे, त्याच्यावरती मी तोडगा काढून या 12 महिन्यातच हा प्रश्न सोडवणार आहे. त्याचबरोबरीने फार वर्षांपासनं प्रलंबित राहिलेला प्रश्न सेसचा जो मुद्दा आहे, आज देखील 1555 हेक्टर जमीन आपली जी शेतकऱ्यांची आहे ती अजून देखील रिलायन्स कंपनीकडे सेस प्रकल्पामध्ये अजून देखील आहे. 15 वर्षापेक्षा वाढीव कालावधी झाल्यावरती ही जमीन शेतकऱ्यांना परत द्यायची असते. असं असताना देखील अजूनपर्यंत शासनाकडनं, प्रकल्पाकडनं ह्या जमिनी आमच्या शेतकऱ्यांना मिळाल्या नाहीत. या विषयावरती देखील विशेष करून लक्ष देऊन आम्ही त्या जमिनी आमच्या शेतकऱ्यांना परत मिळवून देणार आहोत. ह्याच्याबद्दल मी येत्या 1.5 ते 2 वर्षामध्ये ही कारवाई कंप्लीट करून हे पूर्णत्वास आणणार आहे. त्याचबरोबरीने इथे एक महत्त्वाची समस्या ती म्हणजे की इथे बलाढ्य कारखाने आहेत. रायगड जिल्ह्यातले सर्वात मोठे कारखाने ह्या पेण विधानसभा मतदारसंघात आहेत, पण तिथे सातत्याने या कारखान्यांची, या कंपन्यांची मोनोपॉली आहे. मोनोपॉली काय आहे तर आपल्या स्थानिकांना, जे इथले भूमिपुत्र आहेत, ज्या भूमिपुत्रांनी भूमिहीन होऊन इथल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी या प्रकल्पांना दिल्या, त्यांचा जो अधिकार आहे की रोजगार हा त्यांना मिळायलाच पाहिजे. असं असताना देखील आपल्या भूमिपुत्रांना हे रोजगार न मिळता सातत्याने हा रोजगार मोठ्या प्रमाणावरती परप्रांतीयांना मिळतो. या विषयावरती देखील आपण काम करून येत्या 2.5 वर्षामध्ये ही मोनोपॉली काही केल्या ब्रेक करणार आहोत. ह्याच्याबद्दलची देखील मी इथल्या मतदारांना ग्वाही करून देतो.
त्याचबरोबरीने माझं एक सातत्याने एक स्वप्न राहिलेलं आहे की आपला जो स्थानिक समाज आहे, हा स्थानिक समाज दुर्बल होत चाललेला आहे. आपण नवी मुंबईचं उदाहरण पाहतो की विकास फार मोठ्या प्रमाणात झाला, प्रचंड मोठ्या प्रमाणात झाला, पण आपला स्थानिक समाज तिथे दुर्बल झालेला आहे. आज तो दुय्यम दर्जाचा रोजगार करतो. तिथे जो विकास झाला आहे त्या विकासाचे मानकरी सातत्याने परप्रांतीय राहिले आहेत. तुम्ही तिथे जाऊन जर विचारलं तर बिल्डरचं नाव काय, तर कोणीतरी तुम्हाला शहा किंवा पटेल सांगेल, पण तिथला जो प्रकल्पग्रस्त, जो भूमिहीन झालेला आहे, त्या भूमिपुत्राचं नाव बिल्डर म्हणून आपल्याला ऐकायला मिळत नाही. मी ह्या विषयावरती काम करण्याचा प्रयत्न करतोय. येत्या 3 वर्षामध्ये किमान 1000 उद्योजक विकासक आपण ह्या विभागातना बनवणारच आहोत, याची मी ग्वाही देतो. त्याचबरोबरीने मी सातत्याने एक विजन पेण विधानसभा मतदारसंघातला निम्म्याहून अधिक भाग जो दुर्गम भाग आहे, या दुर्गम भागामध्ये आपण पाहू शकता पेणचा पूर्वेकडचा जो भाग आहे ज्याच्यामध्ये हेटवणे धरण, नदी, कालवे आहेत, त्याचबरोबरीने सुधागड तालुका, रोह्याचा बहुतांशी भाग, जिथे आपण पाहू शकाल की निम्म्याहून अधिक घरातली लोकं, ग्रामस्थ हे शहरामध्ये दुय्यम दर्जाचा रोजगार करतात. का तर रोजगारासाठी कुठलीच योजना इथे होऊ शकली नाही. ह्या कारणास्तव माझा प्रयत्न असणार आहे की या संपूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला दुर्गम भागामध्ये, या निसर्गरम्य भागामध्ये medical tourism, agro tourism, institutional project, त्याचबरोबरीने हॉस्पिटॅलिटी प्रोजेक्ट ज्याच्यामध्ये पर्यावरणाची कोणतीही हानी न करता आपण लाखोच्या संख्येने रोजगार निर्माण करून इथल्या स्थानिकांना रोजगार देऊ शकतो. त्याचबरोबरीने इथल्या संपूर्ण मतदारसंघामधल्या युवकांना जे सुशिक्षित आहेत त्यांना उद्योजक बनण्याची संधी देखील निर्माण करणार आहोत. याच्यासाठी आपण पाहाल की येत्या 3.5 वर्षामध्ये हा जो विषय आहे तो मार्गी लागलेला असेल. इथले जे गणपती कारखानदार आहेत, या गणपती कारखानदारांना त्यांचे जे उद्योगधंदे आहेत ते वाढवण्यासाठी क्लस्टर डेव्हलपमेंटची योजना देखील आपण ह्या कालावधीमध्ये करून दाखवणार आहोत आणि इथल्या गणपती कारखानदारांना प्रोत्साहन देऊन इथलं जे प्रॉडक्शन आहे ते कित्येक पटीने आपण वाढवणार आहोत आणि हा संपूर्ण जो भाग आहे तो आपण सदन करणार आहोत. त्याचबरोबरीने माझा सातत्याने प्रयत्न आहे की जिथे कुठेही मी वाड्या वस्त्यांवरती गेलेलो आहे, इथे आपल्याला काय पाहायला मिळतं तर अजून देखील पायाभूत सुविधांच्या समस्या आहेत. रस्ते, पाणी, वीज हे बनलेलं नाही, पोचलेलं नाही. त्यामुळे माझा प्रयत्न असणार आहे की या वाड्या वस्त्यांवरती आपण सातत्याने जे ऐकतो की तिथे कोणीतरी मेडिकल इमर्जन्सी झाली किंवा कोणी व्यक्ती मृत झाला तर त्याचं शव देखील झोळीत टाकून आणावं लागतं आणि पाहायला काय मिळतं की तिथे बिल झालेलं आहे पण रस्ता पाहायला मिळत नाही. ही जी परिस्थिती आहे, ही जी पिळवणूक त्या समाजाची, आदिवासी समाजाची चालली आहे, ती कुठेतरी थांबायला हवी. याच्यासाठी मी जवळजवळ 1000 घरकुल येत्या 3 ते 3.5 वर्षामध्ये करून देणार आहे, याची पण एक ग्वाही देतो. त्याचबरोबरीने मी ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला एक अजून महत्त्वाचा मुद्दा जो तुम्हाला बाळगंगा धरणाचा मुद्दा पाहायला मिळाला असेल की बाळगंगा धरणाचा मुद्दा गेले 13 ते 14 वर्ष हा चालू आहे. इथले जे प्रस्थापित विस्थापित होणारे जे ग्रामस्थ आहेत, या विस्थापित होणाऱ्या ग्रामस्थांना आज न्याय मिळालेला नाही, त्यांना पूर्णपणे समान न्याय मिळवून देण्यासाठी देखील मी कटिबद्ध आहे आणि येत्या 4-4.5 वर्षामध्ये मी ही गोष्ट काही केल्या घडवून दाखवणार आहे, याच्याबद्दल देखील मी भाष्य केलेलं आहे. त्याचबरोबरीने माझं सर्वात मोठी समस्या जी ह्या मतदारसंघातली आहे ती काय, तर आज या मतदारसंघामध्ये आपण पाहाल तर पेण स्टेशनवरनं सकाळी 5 ते 7च्या दरम्यान तुम्ही हजारोच्या संख्येने युवक मुंबईच्या दिशेने 10, 12, 15 हजारच्या नोकरीसाठी प्रवास करताना पाहायला मिळतात. हा जो काही प्रवास आहे हा कुठे ना कुठेतरी थांबायला हवा आणि ह्यासाठी मी कटिबद्ध असणार आहे, काम करणार आहे. यासाठी मी कालच माझ्या जाहीर सभेमध्ये सांगितलेलं आहे की येत्या 5 वर्षामध्ये तुम्हाला इथल्या युवकांना मी 5000 जॉब मिळवून देणार आहे. तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता की एका वर्षामध्ये दिवस किती असतात, मला एका दिवसाला किती प्रयत्न करावे लागतील तेव्हा जाऊन हे होईल. तर 5000 जॉब्सची गॅरंटी मी ह्या मतदारसंघातल्या युवकांना देऊ इच्छितो. अशा प्रकारचं मी काम करणार आहे. हे जर 5000 जॉब मी देऊ शकलो नाही तर पुढच्या वेळेला मला संधी देऊ नका, असं देखील मी वक्तव्य कालच्या सभेमध्ये केलेलं आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.